पनवेल शहर, करंजाडे आणि वडघर येथील रहिवाशांची होणारी वाहतूक कोंडी आणि गैरसोय दूर करण्यासाठी पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांनी केलेल्या मागणीनुसार आयुक्त मंगेश चितळे यांनी गाढी नदीवर नवीन पूल उभारण्याच्या महत्त्वपूर्ण मागणीला मान्यता दिली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा अंदाजित खर्च 48,40,22,295.63 रुपये इतका असून पुलाच्या आराखड्याचा प्रस्ताव प्रशासकीय महासभेत मंजूर झाला आहे. येत्या काही दिवसातच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. सध्या करंजाडेकडे जाणाऱ्या पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आणि वारंवार कोंडी होत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या नवीन 4 लेनच्या पुलामुळे पनवेल शहर, करंजाडे आणि वडघर येथील सिडको वसाहतींमधील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल. भविष्यात लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढणार असल्याने पनवेल करंजाडे मार्गावर होणारा हा पूल वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा पूल 4 लेनचा, 240 मीटर लांबीचा आणि 21.5 मीटर रुंदीचा असणार आहे. पुलाच्या पूर्वेकडील पनवेल महानगरपालिकेच्या 40 फूट रुंदीच्या रस्त्याला आणि पश्चिमेकडील करंजाडे नोडकडील 20 मीटर रुंदीच्या रस्त्याला हा पूल जोडला जाईल. यामुळे परिसरातील वाहतूक अधिक सुलभ होईल, असे अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकल्पासाठी सिडको, जलसंपदा विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्रे मागवण्यात येणार आहेत. याशिवाय पुलाच्या संकल्पनात्मक आराखड्याची तपासणी आणि मंजुरी IIT Mumbai किंवा VJIT Mumbai यांच्यामार्फत घेण्यात येणार आहे, अशी माहिती शहर अभियंता संजय कटेकर यांनी दिली आहे.